मी 2 नंबरचे आणि 3 नंबर
संतोषला 3 नंबरचे दोन, माझ्या मुला दोन मुलं आहेत, छोटे छोटे, आणि संतोषला ही मुलगी, छोटाच मुलगा सातवीला आहे.
कुठल्या शाळेत जातो?
सर्वांना सूचना आहे की साहेब या ठिकाणी आल्यानंतर सर्वांनी खाली बसायचंय.
कुठे होते?
सर्वांना विनंती.
जामखेड. बाहेर नाही त्या अकॅडमीमध्ये असते ते.
हा, विद्यारंभ.
आणि आता मग किती
तो सातवी.
तो कुठल्या शाळेत?
परिमल लातूर.
आई पण तिकडे राहते.
हा, म्हणजे मग 11वी 12वीसाठी आम्ही लातूरला गेलो. तो यायचा असं कधी पण, आई वडिलांना माहीत असं.
तुम्ही तुम्हाला कुठं दिलं?
मला आथर्डी मध्ये दिलं, कळंब तालुक्यामध्ये आथर्डी गाव आणि धाराशिव कळंब, आणि मी पुण्याला असते मुलांना कोंढव्यामध्ये.
धाराशिव कळंब. तुमचे मिस्टर काय करतात?
शेती.
अच्छा, मुलांना इकडे
हा, येऊन जाऊन मग ते आपल्या घरी वगैरे असतं. बघा दादा, आता नाही का
सरपंचांना काही शेती
आहे त्यांना 20-22 एकर आहे.
म्हणजे
दोघांमध्ये हा, म्हणजे आई वडील सगळे एकत्र.
त्यात काही बारमाही पीक असतं?
नाही कुठलं असं म्हणजे पाणी नाही, पाणी
जिरायत ऊस वगैरे कसलं काही नाही.
नाही, घर नाही पण स्वतःच त्याने 15 वर्ष नाही का.
हे घर कुणाचं आहे?
हे मामाचं घर आहे, त्याने सगळं समाजकार्य जास्त.
म्हणजे ह्यांच्या भावाचं.
हा हा, माझ्या मोठ्या मामाचं.
मग आई कुठं असतं?
मग इथेच असते ना, सगळं पडलं इकडं तिकडं. मग ह्याने कधीच.
मग आई आणि सरपंच इथं राहायचं.
हो, सरपंच, आई वडील सरपंच, माझा लहाना भाऊ तो गेला तर हाय असा आज.
आणि मग तो भाऊ काय करतो आता जे आहे तो?
तो काय असं ह्याच्याच पाठीमागं समाजकार्य.
त्यांचं लग्न झालं?
हो, लग्न केलंय.
नाही नाही.
विद्यार्थी मुलगी, हा एक छोटा मुलगा आहे.
अच्छा, ते त्यांचा व्यवसाय काय?
काय नाही, हे शेती जेसीबी एक आपली कट हे गावातच जास्त समाजकार्य. समाज मसाजो.
तुमचं माहेर कुठलं? याच गावात
पण सगळं तोच होता ना दादा, त्याच्याशिवाय तर हा करताच होता.
करता सावरकर.
जो काय तो म्हणेल तोच हा करायचा. खूपच म्हणजे कसं आमच्याकडं.
हे खूप वेदनादायी झालेलं आहे. काल आम्ही मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही आम्ही उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारने निर्णय घेतलेला आहे की ह्याची न्यायालयाच्या मार्फत चौकशी त्या ठिकाणी करायची. आम्ही दोन प्रकारची चौकशी करतो, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकारी IG लेवलचे त्यांच्या मार्फत पण चौकशी करतो आणि दुसरी चौकशी न्यायालयाच्या मार्फत की ह्याच्यात कुणाचं काही इंटरफिअर त्या ठिकाणी होऊ नये म्हणून. हे अतिशय म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारीच घटना आहे. तुम्ही म्हणजे आता गेलेली व्यक्ती येऊ शकत नाही, परंतु पूर्णपणे तुमच्यावर जो आघात झालेला आहे त्याच्यातनं जे कोणी ज्यांच्या कोणाचे लांगे बिंगे असतील, ज्याच्या कोणाचं मास्टर माइंड असेल, ते कुणालाही आम्ही सोडणार नाही. मी तुम्हाला
दादा.
एवढीच कळकळीने विनंती आहे, ऐका.
ताई, मी तुम्हाला माहिती आहे की तुमचा माझा स्वभाव, आम्ही अजिबात कोणाला सोडणार नाही. आत्ता पण मी येताना आज सभागृह संपलं, मी मुख्यमंत्र्यांना पण सांगून निघालो की बाबा आता मी तिथं जातो सरकारच्या वतीनं. त्यांच्या आई असतील, त्यांच्या बहीण असतील, त्यांच्या पत्नी असतील, त्यांचे भाऊजाई असतील, मुलं असतील, त्यांना सगळ्यांना विश्वास देतो.
सगळे भयभीत झाले तो.
तुम्ही अजिबात घाबरू नका.
खूप त्यांना.
पूर्णपणे सरकारचं लक्ष आहे. वेळ पडली तर पोलीस बंदोबस्त द्यावा लागला असेल तर पोलीस बंदोबस्त पण देऊ. आणि पुन्हा म्हणजे आता ज्या मुलांचं भवितव्य, मुलीचं भवितव्य सगळ्यांचं आपण त्या पद्धतीने पुढं सगळ्या गोष्टी रांगेला त्या ठिकाणी लावू.
त्याचं एक स्वप्न होतं.
त्या प्रचंड मोठं हे झालेलं आहे, परंतु तुम्हाला जे म्हणजे मी त्यांचं टीव्हीला वाचलं, तुमच्या बंधूंचं भाष्य ऐकलं की बाबा तुम्ही आम्हाला ह्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी कुणालाही कुणाला म्हणजे कुणाला त्या सोडणार नाही. तुम्हाला आता नजीकच्या काळातच दिसेल. पोलिसांना पण ज्यांच्यावर ॲक्शन घ्यायची होती त्यांच्यावर ॲक्शन घेतलेली, पुढच्या पण कारवाई चाललेली आहे. आणि रोजचे रोज रिपोर्टिंग आम्ही घेणार की आज काय झालं, उद्यापर्यंत तपास काय झाला, परवा तपास काय झाला का, एवढं मी तुम्हाला खात्री 100% त्या ठिकाणी देतो.
खूप विचित्र प्रकार घडलाय. आमची एकच कळकळ होती म्हणजे लवकरात लवकर त्यांचं म्हणजे आणि जशा प्रकारे माझ्या भावाचं हत्या केली ना तसंच करा माझ्या.
लवकरात लवकर मी स्वतः तुम्ही तर पुण्यातच असता, मी पण बऱ्याचदा पुण्यात असतो. तुम्हाला मी वेळोवेळी तिथं पण तुमच्या म्हणजे तुम्हाला सांगत
मला सारखं यायचं जायचं नाही त्यांचं पुण्यामध्ये पण सारखी भेट असायची फोनवर, सारखं खूप लक्ष असायचं. करताच तो होता. त्यात सगळं मी आजारी, माझी आई आजारी सारखं असते. खूपच वेगळा होतो, देव माणूस होता आणि वाघ. त्याला वाटायचं आपण काही केलंच नाही, त्याला भीतीच नव्हती ना अशी समाजात.
नाही. जगामध्ये आई आम्ही सगळेजण या ठिकाणी लक्ष देतो पुण्यात. तुम्हाला तर सगळ्यात जास्त दुःख झालेलं आहे, तुमचं पण मला समजतं, परंतु 100% ह्याच्यात बाळामुळं जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी करू. अजिबात म्हणजे अजिबात माझा आणि सरकारचा शब्द आहे की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कुणालाही पाठीशी घातलं जाणार
आहे आता तुमच्यावरती विश्वास बघा, आता तुम्ही असल्यावर नाही तर.
नाही. 100% बाळ न्याय देतो, तू काळजी करू नको. तुझं पुढचंही काही काही करिअर असेल, तुझ्या भावाचं करिअर असेल, त्या सगळ्याच्या बाबतीत तुम्ही जरा अजून तुम्ही ह्याच्यात हे करा. पूर्णपणे मी तुला पुढच्याही बाबतीत, कारण पुण्या विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, तुझं आता हे झालं तर पुढचंही तुझं करिअरच्या बद्दल आणि सगळी जबाबदारी घेऊ, तू काळजी करू.
13 दिवस झाले ना.
बरोबर आहे.
तुम्ही आम्हाला न्याय मिळवल्याशिवाय तुम्ही पण जाऊ नका.
त्याच्या संदर्भात न्याय मिळवून देण्याच्या करताच आलेलो आहे. त्यामध्ये मी तुला विश्वास देतो, अजिबात त्याच्यात कुणाला सोडलं जाणार नाही. काल अतिशय व्यवस्थितपणे त्या सगळ्याचं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि यंत्रणा कामाला लागलेली आहे. आज आमचं अधिवेशन संपले. आता या सगळ्या बाबी लगेचच कशा उघड होतील आणि कुणाला म्हणजे कुणाला सोडणार नाही, एवढा मी तुला शब्द.
दुःख आम्हाला.
ठीक आहे, तिकडे जातो.
सर्वांना सूचना आहे, उभा कुणीही राहू नये, खाली बसून घेणे सर्वांनी.
चला चला.
गावातील सर्व मंडळी यांनी खाली बसून घेणे. हॅलो, सर्वांनी खाली बसून घेणे, कोणीही उभा राहू नये, सर्वांनी खाली बसा.
हो, संभाजीराव, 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 संभाजीराव.
नका देऊ, लाईव्ह लाईव्ह.
मध्ये मंदिरात.
कसं असं करायचं का?
इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहता.
उपस्थित सर्व भगिनींनो, आज आमचं अधिवेशन संपलंय मगाशी आणि मी सरकारच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं आपल्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या जी निघून अशा प्रकारची हत्या झालेली आहे, माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची घटना तुमच्या माझ्या राज्यामध्ये, तुमच्या माझ्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या माझ्या ह्या गावामध्ये झालेली आहे, त्याचं अत्यंत दुःख आपल्याला सगळ्यांना आहे. आणि या संदर्भात मी तुम्हाला हाच विश्वास द्यायला आलेलो आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी होणार नाही. जे जे दोषी असतील त्यांच्या पूर्णपणे संपूर्ण चौकशी व्यवस्थितपणे करून त्या दोषींना फाशीची शिक्षा होईल आणि पुढच्या सगळ्याच्या संदर्भातले त्याचा मास्टर माइंड देखील कोण असेल तर त्याला देखील त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही. याच्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि मी माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो. या संदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चाललेल्या आहेत, लोक चर्चा करतायत. ह्याच्यातनं वेगळे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही. परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारचं सगळ्यांचं आमचं आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये, जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचं आहे, त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या चर्चेत शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशा करतोय. एक, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील, न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय. अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल, हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो. व्यक्तिशः माझ्या वतीनं, सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष देशमुखांची दुःखद अशा प्रकारची घटना घडली त्यांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या मुलीवर, त्यांच्या मुलावर, त्यांच्या वडिलांवर, त्यांच्या आईवर, त्यांच्या बहिणीवर, त्यांच्या मेवण्यावर, या सगळ्या कुटुंबियांच्यावर, त्यांच्या भाऊजाईवर, त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखातनं ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव, शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना ही परमेश्वर चरणी त्या निमित्तानं करतो. आणि मी खरोखरीच मी गावकऱ्यांना शब्द देतो, तुम्हालाही माहिती आहे की मी काम करत असताना कुठेही काम अर्धवट त्या ठिकाणी सोडत नाही. त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण तपास होईपर्यंत व्यक्तिशः मी देखील त्या ठिकाणी लक्ष देईन आणि अजिबात कुणाला ह्याच्यातनं सोडलं जाणार नाही याबद्दलचा विश्वास, खात्री मी माझ्या गावकऱ्यांना आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं देतो. धन्यवाद. हो, मी बघितलं.
आज या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री
राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि मयत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्यामध्ये चर्चा चालू आहे. आज मसाजोग येथे राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे. सकाळी शरदचंद्र पवार यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील सांत्वनपर भेट मसाजोग येथे घेतलेली आहे. नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी Ajit Pawar यांनी देशमुख कुटुंबियांना आश्वासित केले आहे की याच्यामध्ये मी कोणालाही सोडणार नाही. ते त्यांच्या मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या भावासोबत चर्चा करत आहेत.